नाही बोलतोय.
कोण बोल?
आज आम्ही बळीराजा प्राणी बैलगाडी शर्यत बचाव समिती महाराष्ट्र राज्य सन दोन हजार सहाला ही आमची बैल बळीराजा बैलगाडी शर्यत बचाव समिती संघटना ही स्थापन झाली आणि त्यानंतर आम्ही ह्या अखंडपणे या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून या संघटनेच्या वतीनं आम्ही काम करत राहिलो आणि ही संघटना आज अ, शर्यती चालू झाल्यानंतर सुद्धा कार्यरत आहे. परंतु आता या ठिकाणी राज्य शासनाने एक नियमावली जाहीर केली की एक जूनपासून या ठिकाणी एअरटॅग ह्या कंपल्सरी प्रत्येक जनावराला म्हणजे पशुला राहील, म्हणजे ते गायवर्गीय असो, म्हैसवर्गीय असो किंवा बैलवर्गीय किंवा शर्यतीच्या बैलांना सुद्धा कंपल्सरी हे एअरटॅगचं केलेलं आहे. त्यासाठी आम्ही थोडीशी ह्या एअरटॅगबाबतची राज्य शासनाची भूमिका, पशुसंवर्धनची भूमिका लोकांना त्यां- त्यांच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोचण्यापर्यंत त्या ठिकाणी थोडीशी मुदत मिळावी, त्याची अव अवधी जरा जास्त वाढवून मिळावा आणि जो शर्यतीच्या बैलांना खास या ठिकाणी एअरटॅग म्हणून जो वापरला जाणार आहे, परंतु एअरटॅग कानाला लावल्यानंतर ते एअरटॅगची जरा म- म्हणजे अं, त्याची मोठा एअरटॅग असल्यामुळं कानाला त्याची इजा होऊ शकते किंवा बैल पळत असताना ते जर जुवाच्या खाली चिमटलं तर कान तुटू शकतो. त्यासाठी आम्ही थोडीशी त्यांना एक विनंती वजा आम्ही त्या त्यांना एक निवेदन दिलेलं आहे की की एअरटॅग हा आम्ही कंपल्सरी करणे ही काळाची गरज आहे, परंतु तो एअरटॅग म्हणजे कानाला न लावता ब- शर्यतीच्या बैलांच्या गळ्यात कंड्याला कायमस्वरूपी फिट होईल या पद्धतीचा आम्ही ती प- त्याचा बंदोबस्त करू, तशी विनंती आम्ही या ठिकाणी.
हां, बळीराजा प्राणी व बैलगाडी शर्यत बचाव समिती <clears throat> यामार्फत आज आम्ही आर डी सी साहेबांना एअरटॅगच्या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे.
त्या दोन मिनिटं हां स्टार्ट.
एअरटॅग हा सक्तीचा एक तारखेपासून जूनपासून शासनाने केलेला आहे, तर त्याला थोडा अवधी देऊन तो सुटेबल कसा होईल बैलांना, कुठं मा म्हणजे ते मोठा असेल तर आता तात्यांनी सांगितलं तसं तो जुवाखाली अडकला तर कान तुटण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळं व्यवस्थित असं नियोजन करून आम्हाला थोडा अवधी द्यावा या अशी विनंती आम्ही कलेक्टर साहेबांना केलेली आहे आणि त्यांनी ती तत्वता मान्यता मान्य केलेली आहे. आणि पुढील म्हणजे आमचे निवेदन त्यांनी राज्य शासनाला पाठवायचं
किती किती दिवसानंतर य- जे तुम्ही आता मागणी केली ते अंमलात येईल असं वाटतं?
नाही, ती एक ज- जूनपासून ते करणार आहेत, अंमलात आणणार आहेत. पण आमचं म्हणणं आहे अजून एक दोन महिने मुदत द्यावी त्याला. बैलगाडी बळीराजा प्राणी व बैलगाडी शर्यत बचाव समितीची एक महत्त्वाची जिल्ह्याची मिटिंग आम्ही कोरेगाव या ठिकाणी ठेवलेली आहे. तरी सगळ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की त्या दिवशी येऊन थोडंसं आम्ही या विषयी नियोजन करणार आहे.